ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचे वृषभ राशी भविष्य. पुढील महिन्याचे वृषभ राशी भविष्य. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खूप अनुकूल परिणाम मिळतील, ज्यामुळे तुम्हाला या महिन्यात समान आर्थिक लाभ मिळत राहतील आणि तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येईल. परंतु हे सर्व महिन्याच्या पहिल्या सहामाहीत होताना दिसेल. महिन्याच्या उत्तरार्धात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगा. करिअरच्या बाबतीत तुमच्यावर कामाचा खूप दबाव असेल, म्हणून तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये कठोर परिश्रम केल्यास तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील. व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या क्षमतेनुसार व्यवसाय पुढे नेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. काही नवीन लोकांकडून तुम्हाला व्यावसायिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात सर्वाधिक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, कारण तुमच्या अभ्यासात वारंवार येणारे अडथळे तुम्हाला अभ्यासापासून वळवू शकतात, त्यामुळे खूप एकाग्रता आवश्यक असेल. प्रेमसंबंधामध्ये प्रेमाबरोबरच बरेच काही असणार आहे, म्हणून तयार रहा. मारामारीसोबतच तुम्हाला बाहेरील लोकांचा हस्तक्षेप, कुटुंबातील सदस्यांशी वाद इत्यादी अनेक गोष्टींना सामना करावा लागू शकतो. विवाहितांसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. आपापसात एकोपा परिस प्रस्थापित होईल. नात्यात परिपक्वता येईल आणि घरात आनंदाचे आगमन होईल. कौटुंबिक जीवनात ही चढ उतार असतील, परंतु परस्पर प्रेम तरीही तुम्हाला एकत्र ठेवेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना कमजोर आहे. पोटाशी संबंधित समस्या अधिक त्रास देऊ शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. उपाय: महिन्याच्या पूर्वार्धात उत्तम गुणवत्तेचा आपलं रत्न चांदीच्या स मुद्रेत टाकून आपल्या अनामिक बोटात शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी धारण करा. धन्यवाद.